नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास पचनाला पूरक पपई का असते याची माहिती सांगणार आहे. चवीला गोड, शरीराला पोषक आणि त्वचेचे आरोग्य सुधारणारे फळ म्हणजे पपई. पपई स्वादिष्ट तर आहेच, शिवाय आरोग्यासाठी लाभदायक आहे. हे सहज पचणारे आणि सगळीकडे उपलब्ध असणारे फळ आहे. पपई आजारपणात देखील खाता येते. पिकलेल्या पपईत खनिज, पोषक गुणधर्म आणि जीवनसत्वे मोठ्या मात्रेत उपलब्ध असतात. आजाराशी सक्षमतेने सामना करण्यासाठी रोगप्रतिकारशक्ती मजबूत असणं गरजेचं ठरतं. त्यासाठी पपई उपयुक्त. पपईमध्ये व्हिटॅमिन सी व फायबर अर्थात तंतुमय घटकाचं प्रमाण भरपूर असल्याने रक्तवाहिन्यांमध्ये कोलेस्टेरॉल साचून राहण्यापासून बचाव होतो. अर्थातच कोलेस्टेरॉल साचल्याने संभवणारा हृदयविकाराचा धोका टाळण्यास पपईचे सेवन फायदेशीर ठरते. वजन कमी करणे किंवा नियंत्रणात ठेवणे यासाठी ज्या व्यक्ती प्रयत्नशील असतात त्यांनाही पपईच्या आहारात नियमित समावेश करण्याचा सल्ला दिला जातो. पपईतील डायटरी फायबर्समुळे वेळी अवेळी लागणाऱ्या भुकेवर नियंत्रण मिळवणं शक्य होतं. मानवी शरीरातील प्लीहा, यकृत रोगमुक्त ठरवणारे आणि काविळीसारख्या आजारापासून मुक्ती देणारे हे फळ आहे. अनियमित मासिक पाळी तसेच मासिक पाळीच्या काळातील त्रास दूर करण्यासाठीही पपई उपयुक्त असल्याचे तज्ज्ञ सांगतात. पपई चवीला गोड असली तरीही पपईमुळे रक्तातील साखर वाढत नाही. यामुळे मधुमेहींनी पपई खाणे हितकर आहे. पपई खाल्ल्याने मधुमेह चार हात लांब ठेवणेही शक्य होते. पपईमध्ये व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात आढळतं. डोळ्याचं आरोग्य चांगले राखण्यासाठी व्हिटॅमिन ए अत्यंत गरजेचे आहे. वाढत्या वयानुसार दृष्टी कमी होण्याची शक्यता असते. या समस्येपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी पपईचा आहारात समावेश करणं इष्ट. पपईमध्ये वेदनाशामक गुणधर्म असल्याने सांधेदुखीच्या रुग्णांच्या दृष्टीने पपईचे सेवन फारच हितकारी मानले जाते. पपईतील घटक सांध्यांना मजबूती देण्यास तसंच सूज कमी करण्यास मदत करतात.
अरबट चरबट खाल्ल्याने होणारे दुष्परिणामही टाळण्यास पपई मदत करते. तसंच ती पचनकार्यही सुधारते. पपई खाण्याचे अनेक आरोग्य फायदे आहेत. पपईमध्ये 1. पपईमध्ये vitamin A, B, C, E, calcium, fibre, magnesium, potassium आणि अँटीऑक्सिडंट सारखे पोषक घटक असतात. पपई खाण्याची वेळ: सकाळी रिकाम्या पोटी पपई खाणे चांगले ठरते. पपई खाण्याचे फायदे. 1. पपईमध्ये असलेले पपेन एन्झाईम पचन सुलभ करते. 2. पपईमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. 3. पपईमध्ये असलेले फायबर जास्त असल्याने पोट भरून राहते आणि अनावश्यक स्नॅकिंग कमी होते. 4. पपईमध्ये असलेले गुणधर्म पित्त कमी करतात. पपईमध्ये असलेले गुणधर्म यकृताला ताकद देतात. 5. पपईमध्ये असलेले गुणधर्म त्वचेच्या आरोग्यास प्रोत्साहन देतात. 6. पपईमध्ये असलेले गुणधर्म डोळ्याचे आणि हृदयाचे आरोग्य सुधारतात. पपई पांढऱ्या पेशींची वाढ करणारी आहे. 7. गरोदरपणी स्त्रियांनी पपई खाणे टाळावे. अशा प्रकारे पपईचे जीवनात का आवश्यक आहे, खाणे का महत्त्वाचे आहे याची माहिती सांगितली आहे व का खाऊ नये तेही सांगितले आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.